नमस्कार. अंताजी खूपच चिडलेले असतात, कारण गोपाळला व्यंकू महाराजांनी सांगितलेलं असतं की काही झालं तरी तू त्या जुगाराच्या अड्ड्यावर जायचं नाहीस. पण तरीसुद्धा गोपाळने अंताजींना नकारच दिलेला असतो. पण अंताजी मात्र स्वतःशी म्हणत असतात, गोप्या तू कितीही नकार दे तरीसुद्धा तुझ्या मनाशी कसं खेळायचं, तुझा निर्णय कसा बदलायचा हे सर्व मला कळतं आणि म्हणूनच मी तुझा निर्णय बदलायचं ठरवलंय. काही झालं तरी तू मला जे पाहिजे तसंच वागणार याची मला खात्री आहे आणि म्हणूनच मी मुद्दामून हे सर्व करण्याचा विचार करतोय. आणि म्हणूनच अंताजी एका दगडात दोन पक्षी मारण्याचा विचार करतात. म्हणून त्यांनी मुद्दामून गोपाळला ऐकायला जाईल अशा पद्धतीने, गोपाळच्या कानावर पडेल अशा पद्धतीने त्यांच्या मित्राजवळ बोलत असतात. ते म्हणत असतात, माझ्या चितेला जर का कोणी अग्नी देणार असेल तर तो माझा गोपाळ, अधोक्षज नाही. माझा गोपाळ माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. माझ्यासाठी तो खूप लकी आहे. जुगाराच्या ठिकाणी जर का मी त्याला नेलं तर एका झटक्यात मी तो डाव जिंकतो, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. पण आज मात्र मी तिथे येणार नाही. आज जर का मी तिथे आलो तर माझा अपमान होईल, मला लोक नाही नाही ते बोलतील, माझ्यावर थुतू करतील, त्यापेक्षा मी तिथे येणारच नाही. हे गोपाळ सर्व ऐकत असतो आणि गोपाळच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. गोपाळ हमसाहमसी रडत असतो आणि गोपाळ तिथून निघून जातो. तेवढ्यात मात्र अंताजी बाहेर येतात आणि त्यांच्या मित्राला बोलतात, बघितलंस, शेवटी जे मला पाहिजे होतं तेच मी केलं आणि तसाच होणार आणि मला याचा विश्वासच आहे. खरं सांगायचं तर आता सगळ्या गोष्टी क्लिअर होणार. आता कोणत्याच गोष्टी जशाच्या तशा राहणार नाही. व्यंकटला काय वाटलं, त्याचा मुलगा असला तरी सुद्धा तो ज्याला त्याला पाहिजे तशा पद्धतीने वागवेल का, तर तसं नाही होत. तो जरी व्यंकटचा मुलगा असला तरी तो माझा सुद्धा पुतण्याच आहे आणि जर तो माझ्यासाठी लकी आहे तर तो जुगाराच्या ठिकाणी येणार म्हणजे येणारच. इकडे गोपाळ रस्त्याने जात असतो आणि गोपाळ रस्त्याने जात असताना तो विचार करत असतो. तो म्हणत असतो, नाही, मला मला काकासोबत जायला पाहिजे. काका आपल्यासाठी काय काय करतो, काका आपला किती विचार करतो, काकाचा आपल्यावरती खूप प्रेम आहे आणि काकाला आज आपली गरज आहे, तर मी सरळ नाहीच बोलतोय. नाही, मला असं वागून चालणार नाही. काही झालं तरी लवकरात लवकर त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आता खूप झालं, आता मला काही ऐकायचं नाही.
जे काही होईल ते लवकरात लवकर मला काकाला सांगायचं आहे. मी काकासोबत त्या अड्ड्यावर जायला तयार आहे. मला मान्य आहे मी बाबांचा शब्द टाळतोय, पण कितीही काही झालं तरी माझ्यासाठी महत्वाचे आता काका आहे. इकडे संध्याकाळी आपल्याला असं पाहायला मिळतं की अंताजी हे अड्ड्यावर जायला निघालेले असतात. त्याच वेळेला अंताजी म्हणत असतात, अजून कसा हा गोपाळ आला नाही? आता तरी हा गोपाळ आला पाहिजे होता, पण गोपाळ मात्र स्वतःचं नावच काढत नाही यायचं. आता काय करू मी, कसं जाऊ मलाच कळत नाही, पण लवकरात लवकर अड्ड्यावर मला गेलंच पाहिजे. काही झालं तरी मला त्या पोपटरावच्या जावयाला हरवायचं आहे, त्याचा पडलेला चेहरा बघायचा आहे. पण आता काय करू तेच मला समजत नाही, पण लवकरात लवकर त्याचा काय तो निकालच मी लावतो. तेवढ्यात मात्र अंताजी तिथून निघत असतात. त्याच वेळेला गोपाळ मोठ्याने हाक मारतो, काका अरे थांब. तेव्हा अंताजी गोपाला म्हणतात, अरे काय झालं बाळा, तू का मला हाक मारलीस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगू का काका, तू थांब, तू नको जाऊस. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचं आहे, खूप महत्वाचं बोलायचं आहे. काका प्लीज तू असा माझ्यापासून लांब जाऊ नकोस ना. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, नाही रे बाळा, तुला काय वाटलं काल तू अड्ड्यावर येण्यापासून मला नकार दिलास म्हणून मी तुझ्यापासून लांब गेलो? तर असं नाही, मी तुझ्यापासून वगैरे लांब गेलेलो नाही, मी कायम तुझ्या सोबतच आहे. आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुझं काही ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, लवकरात लवकर मला सर्व गोष्टी क्लिअरच करायच्या आहेत. तेव्हा अंताजी बोलतात, काय झालंय सांगशील का, तू एवढा निराश का आहेस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काका मी तुझ्यासोबत अड्ड्यावर यायला तयार आहे, मला काहीच हरकत नाही, चल. तेव्हा अंताजी बोलतात, नाही नाही, तुझ्या वडिलांनी सांगितलंय ना तू माझ्यासोबत यायचं नाहीस म्हणून, मग तू तिथे यायचं नाही, तू तुझ्या बाबांचा शब्द पाळायचा. तेव्हा गोपाळ म्हणतो, हो मी माझ्या वडिलांचा शब्द पाळणारच, मी कुठे नाही बोलतो, पण काही झालं तरी मला तुला सुद्धा दुखवायचं नाही, प्लीज समजून घे, तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा अंताजी बोलतात, नाही रे बाळा, मी तुला समजूनच घेतोय, पण जर का व्यंकटला कुठून समजलं तर उगाचच तो तुझ्यावरती चिडेल आणि उगाचच तो तुझा राग करेल, त्यापेक्षा तू नको येऊस, तू प्लीज जा इथून. तेव्हा गोपाळ म्हणतो, बाबांचा राग कसा घालवायचा हे मला माहिती आहे, पण आता मात्र मला असं वाटतं की मी तुझ्यासोबत येणं गरजेचं आहे. जर का माझ्या येण्याने तुला बरं वाटत असेल, तू जिंकणार असशील तर मी नक्कीच येईल, मला शेवटी तुझा आनंद महत्वाचा आहे. हे ऐकून मात्र अंताजींना खूपच बरं वाटतं आणि अंताजी गोपाळाला घेऊन तिथे गेलेले असतात. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराजांची घरात एंट्री झालेली असते आणि त्याच वेळेला शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, अहो तुम्ही असे अचानक आलात? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो अचानक यावं लागलं, कारण माझं तिकडचं काम आटपलंय, म्हणूनच निघोजकर महाराजांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या घरी जा म्हणूनच मी इथे आलो. हे ऐकून मात्र खूपच आनंद शकुंतलाबाईंना होतो. तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, अगं मुलं कुठे आहेत? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू असेल पाठी काहीतरी करत, आणि गोपाळचं म्हणत असाल तर ते गोपाळ आणि भाऊजी कुठेतरी गेलेत बाहेर. हे ऐकून अंताजींना खूपच राग येतो आणि अंताजी बोलतात, काय दादा आणि गोपाळ कुठेतरी बाहेर गेलेत? अगं कुठे गेलेत, तू विचारलंच का त्यांना? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नाही मी कशाला विचारू, आणि तसंही भाऊजी गोपाळला घेऊन कुठे जाणार? तेव्हा मात्र अंताजीचा शब्द ऐकताच व्यंकू महाराज म्हणतात, दादा दादा माझ्या मुलाची वाट लावणार, मला आता जायलाच पाहिजे, माझा नाईलाज झाला, विठुराया मला माफ कर, आज मी वेगळंच पाऊल उचलणार आहे, पण मला ते पाऊल उचलावं लागणार, कारण काही झालं तरी आज दादानी हद्दपार केली. इकडे गोपाळ अंताजींच्या कडेला उभा असतो आणि अंताजी जुगार खेळत असतात. तेव्हा मात्र अंताजी खूपच खुश असतात. गोपाळ मात्र स्वतःशीच म्हणत असतो, हे जर का बाबांना कळलं आणि बाबा माझ्यावरती चिडले तर मी बाबांना काय उत्तर देऊ? बाबा तर खूपच नर्वस होती, मला तर समजतच नाही बाबांना काय सांगावं ते, पण लवकरात लवकर बाबांचा राग मला घालवायला लागेल. हे बाबांना समजायला नको असं मला वाटतंय, पण काय करणार, बाबांशी खोटं बोलावं लागतंय. मला बाबांशी खोटं वगैरे काही बोलायचं नाही. आता मला बाबांशी खोटं बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. आता जरी काही झालं तरी सुद्धा मी परत परत इथे येणार नाही, मला काकाशी काय ते बोलावंच लागेल. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने गोपाळ अशी हाक मारतात आणि ते आत जातात आणि गोपाळला म्हणतात, तुला सांगितलं होतं ना इथे यायचं नाही म्हणून, तरी सुद्धा तू तुझ्या वडिलांचा शब्द डावललास. तुला तुझ्या बाबांच्या शब्दाला काहीच किंमत द्यायची नाही का? नाही तसं असेल ना तर मला सांग. तुझं जर का तसं म्हणणं असेल तर मी स्वतः तुझ्याशी सर्व संबंध तोडेन. तुला तुझ्या काकाच्या नादाला लागायचंय का? लाग, माझी काहीच हरकत नाही. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, अरे तू असं काय बोलतोस?
अरे जरा तरी समजून घे, तू त्याच्यावरती एवढं चिडू नकोस. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मी माझ्या मुलाशी बोलतोय आणि त्याच्यामध्ये बोलायचा तुला अधिकार नाही. आणि ते गोपाळचा हात धरतात आणि त्याला फरफटत घरात घेऊन येतात. त्यांच्या पाठोपाठ अंताजी सुद्धा आलेले असतात. अंताजी लगेच व्यंकू महाराजांना म्हणतात, अरे व्यंकट काय झालं? तेव्हा मात्र व्यंकू भाऊजी बोलतात, खरं सांगू का, मला तर तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय, पण काय करणार, अरे नाईलाज होतोय माझा आणि मला शांत बसावं लागतंय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काहीही झालं तरी तू आज माझ्या भावनांशी खेळलास गोपाळ, तू आज हद्दपार केलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच घाबरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लहान मुलांना जुगाराच्या ठिकाणी नेऊन अंताजींनी योग्य केलंय का? व्यंकू महाराजांचं म्हणणं योग्य आहे का की गोपाळला अंताजींनी जुगाराच्या ठिकाणी नेऊ नये? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.